सतत हिरव्या पानांनी बहरलेला मोठा वृक्ष म्हणजे जांभूळ. छान जांभळा रंग, आतला गर असं असणारं रसाळ जांभूळ दिसल्यावर कुणाच्याही तोंडाला पाणी सुटण्यावाचून राहणार नाही. असंच हे जांभूळ आपल्या आरोग्यासाठी किती हितकर आहे हे त्याचे अद्भुत गुणधर्म आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, विश्वस्वास्थ्यं भवतु. मी डॉक्टर दीपाली ठाकूर, Ayunirman Health Foundation च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मधुमेह, डायबिटीज आत्ताच्या काळात भेडसावणारा महत्त्वाचा प्रश्न. तसं बघितलं तर हा आजार नाही आहे, ही एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे जी आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून नियंत्रणात ठेवू शकतो. या नियंत्रणासाठी जांभळाचं योगदान आपण जाणून घेऊयात. मधुर तुरट रसाचं असणारं हे फळ वृक्ष आणि शीत गुणधर्माचं आहे. शिवाय ते पचायला जड देखील आहे, त्यामुळे अतिप्रमाणात सेवन करू नये, त्यामुळे मलावरोध होऊ शकतो. हे फळ पित्त कफघ्न आहे पण वात वाढवणारं आहे. सुश्रुताचार्यांनी हे फळ जखमेसाठी अतिशय उपयुक्त आहे असं वर्णन केलेलं आहे, ते त्याच्या संग्राही गुणधर्मामुळे आणि कषाय रसामुळे. तसंच जांभूळ हे फळ यकृत आणि आमाशय यांना बल्य देखील आहे, त्यामुळे मेटाबॉलिझम प्रॉपर होतं. मेटाबॉलिझम प्रॉपर झालं तर तुमच्या ब्लड शुगर लेवलवर नक्कीच फरक पडतो. हे फळ शरीरातील दाह, उष्मा, जळजळ देखील कमी करतं. मधुमेही रुग्णांमध्ये तळपायाचा दाह होणे हे लक्षण कॉमन असतं, त्यामुळे आपण याच्यात जांभूळ हे फळ वापरू शकतो. आता निसर्गाची किमया बघा ना, जांभूळ या फळाचा सीझन आहे वसंत आणि ग्रीष्म या ऋतूमध्ये, म्हणजे साधारण मार्च महिन्यापासून ते जुलै महिन्यापर्यंत. याच्यामध्ये वातावरणात ऑलरेडी उष्णता वाढलेली असते, त्यामुळे नैसर्गिकरित्या दाह कमी करण्याचं निसर्गाने ही आपल्यासाठी सोयच करून ठेवलेली आहे. जांभळामध्ये जॅम्बोलिन आणि जॅम्बोसिन नावाचे दोन बायोएक्टिव्ह कंपाऊंड्स असतात. जेव्हा आपण अन्न ग्रहण करतो त्यातील कार्बोहायड्रेट्सचं ब्रेकडाऊन होऊन ग्लुकोज तयार होतं आणि हे ग्लुकोज रक्तामध्ये मिसळल्यानंतर इन्सुलिन नावाचं हार्मोन त्याला नियंत्रित करत असतं. मधुमेहात इन्सुलिन हे कमी तयार होतं किंवा शरीर त्याला प्रतिसाद देत नाही, यालाच इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात. आणि हे दोन्ही घटक द्रव्य जे आहेत किंवा हे दोन्ही बायोएक्टिव्ह कंपाऊंड जे आहेत ते इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करतं आणि शरीरातल्या सेल्सला ग्लुकोज नीट वापरता येतं. काही प्रयोगशाळांमध्ये तर असं सिद्ध झालेलं आहे की जांभळांच्या बियांचा अर्क वापरल्यामुळे उंदरांमधील ब्लड शुगर लेवल ही पंचवीस टक्क्यापर्यंत कमी झाली आहे. त्याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये असणारं इलियाइक गॅलिक ॲसिड आणि त्याच्यासोबत त्याच्यामध्ये असणारे फ्लॅवोनाइड्स जे नॅचरली अँटीऑक्सिडंट कार्य करतात.
हे अँटीऑक्सिडंट्स पॅनक्रियाजमधील बीटा सेल्सचं रक्षण करतात, त्यामुळे इन्सुलिन सिक्रेशन हे व्यवस्थित होतं, ज्यामुळे ब्लड शुगर लेवल ही कंट्रोलमध्ये राहते. त्याचप्रमाणे जांभळाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, त्यामुळे जांभूळ खाल्ल्या खाल्ल्या लगेच शुगर लेवल वाढत नाही. पण याच्यात फायबर्स जास्त असल्यामुळे पचनक्रिया थोडीशी मंदावते, त्यामुळे साखर ही हळूहळू रक्तात शोषली जाते, त्यामुळे मधुमेह नियंत्रणात येतो. तुम्ही देखील मधुमेहाने त्रस्त असाल तर दिवसभरात काही ताज्या जांभळांचं सेवन करावं किंवा जांभळाच्या बियाची पूड करून ते चूर्ण अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत घ्यावं. अशा सारख्या काही साध्या सोप्या घरगुती उपायातनं आपण मधुमेहासारखा मोठा रोग नियंत्रणात आणून ठेवू शकतो. असेच काही साधे सोपे घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी Ayunirman Health Foundation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.